नमस्कार मित्र हो, तळोजा एम I D C Panvel, Navi Mumbai येथे अनेक कंपन्यांचं जाळं पसरलेलं आहे, ज्यामध्ये chemical, engineering, petrochemical, pharmaceutical, food आणि डेअरी प्रोडक्ट अशा कंपन्यांचा समावेश आहे, ज्यामध्ये मोठ्या प्रमाणात फिशरीज इंडस्ट्रीज देखील आहेत आणि तेथून मांस, मासळी यांच्यावर प्रक्रिया करून ती मासळी परदेशात निर्यात केली जाते. त्यात अनेक लहान मोठ्या स्वरूपाची कामं केली जातात, जसं मासळी सोलणं, वजनानुसार वेगळी करणं, ग्रेडिंग करणं, बॉक्सेसमध्ये पॅक करणं, फ्रीझरमध्ये ठेवणं, फ्रीज झाल्यानंतर स्टोरेजमध्ये ठेवणं, स्टॅकिंग करून ग्रेडनुसार तो लावून ठेवणं, कंटेनरमध्ये भरणं, आईस तयार करणं, बॉक्सेस बनवणं, साफसफाई ठेवणं इत्यादी कामे करण्यासाठी कामगारांची गरज असते. त्यासाठी हजारो कामगार इथं कामासाठी ठेवले जातात. मात्र या कंपन्यांमध्ये काम करणाऱ्या कामगारांना कायद्याचं कुठल्याही प्रकारचं संरक्षण दिलं जात नाही. हजारो कामगारांना किमान वेतन, भरपगारी रजा, bonus, E S I C, insurance, provident fund, वेळेवर वेतन दिलं जात नाही. ओव्हरटाईमचे पैसे देखील दिले जात नाहीत. बारा तास काम, हप्त्याची सुट्टी, बाळंतपणाच्या सुट्ट्या, पाळणाघर, मेडिकल लीव्ह अशा अनेक सवलती देणं व्यवस्थापकाला बंधनकारक असतं. मात्र तरी देखील कामगारांना या सवलतीपासून अनेक वर्ष वंचित ठेवण्यात आलेलं आहे. तसंच या कामगारांची कुठेही नोंद देखील केली जात नसल्याची माहिती तेथील कामगारांनी दिलेली आहे. काही कामगार संघटना या कामगारांना न्याय देण्यासाठी कार्यरत आहेत. फिशर इंडस्ट्रीतील काही कंपन्यांमध्ये कामगार आयुक्तांमार्फत इन्स्पेक्शन करून घेतलं असता काही शासकीय अहवालात अशी माहिती मिळाली की ज्या कंपनीत साडेतीनशे ते साडेपाचशे कामगार काम करतात त्या ठिकाणी फक्त पन्नास माणसे दाखवून सरकारची फसवणूक करण्यात येत आहे. तसंच शासकीय अधिकाऱ्यांना कंपनीमध्ये ऑफिस व्यतिरिक्त production, cleaning, peeling, reading, packing, stores, loading या ठिकाणी बाहेरच्या व्यक्तीकडून कच्चा माल दूषित होईल अशी भीती दाखवून प्रवेश दिला जात नाही. त्यामुळे कुठलाही अधिकारी तिथे सहसा जात नाही. अधिकारी कंपनीच्या आवारातच फार फार तर जाऊन बघून येतात. राष्ट्रीय एकता संघ यांच्या म्हणण्यानुसार प्रत्येक कंपनीमध्ये किमान प्रत्येकी पाचशे ते आठशे कामगार काम करतात, परंतु त्यांची कुठेही नोंद केलेली नाही. एखादा सरकारी अधिकारी चौकशीसाठी गेला असता त्याला खोटं रेकॉर्ड दाखवलं जातं. तसंच तेथील कामगारांना कंपनीच्या बाहेर पाठवलं जातं किंवा त्यांना कंपनीत स्टोअर्स, गच्चीवर किंवा त्यांना राहण्यासाठी दिलेल्या जागेत लपवून ठेवलं जातं आणि अधिकाऱ्यांना योग्य व खरी माहिती दिली जात नाही.
असं करून provident fund, leave, bonus, E S I C, welfare fund, maternity leave, gratuity इत्यादीपासून कामगारांची अनेक वर्ष फसवणूक करून करोडो रुपये कंपन्या कमवत आहेत. सीझन कंपनीच्या नावे सरकारकडून अनेक फायदे मिळवले जातात. अशा अवस्थेत वरील कामगार कधीच कायमस्वरूपी होत नाहीत. दहा महिन्यांनी, सहा महिन्यांनी त्यांना ब्रेक दिला जातो व परत एक महिन्याच्या अंतराने पुन्हा कामावर घेतलं जातं आणि ही स्थिती गेली पंचवीस वर्षापासून सतत चालू असल्याची माहिती येथील कामगारांनी दिलेली आहे. परप्रांतातून म्हणजेच आसाम, बंगाल, बिहार येथून एस सी एस टी या प्रवर्गातील कामगार आणले जातात व त्यांना बाहेर जायचं असल्यास तेथील सिक्युरिटीला कामाचा तपशील देऊन सोडलं जातं. तसंच त्यांनी बाहेर कोणाशी संपर्क करू नये असं सांगितलं जातं. त्यांना कंपनीमध्ये कोंडून ठेवून काम करून घेतलं जातं. या ठिकाणी काम करणारा वर्ग गरीब, मागासवर्गीय तसंच शैक्षणिकदृष्ट्या मागास असल्यामुळे अज्ञानामुळे त्यांना कायद्यानुसार मिळणाऱ्या सवलतींची जाणीव नाही. तसंच या कामगारांना कुठलीही युनियन करू नये, तसंच युनियनच्या लोकांसोबत संपर्क करू नये, असं केल्यास कामावरून काढण्याची भीती दाखवली जाते. त्यामुळे संघटित होणं, अन्यायाविरुद्ध आवाज उठवणं हे त्यांच्यासाठी कठीण जातं. राष्ट्रीय एकता संघ आणि ट्रान्सपोर्ट माथाडी संघ त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील आहे. त्यांना संघटित करून किमान वेतन, हक्काची सुट्टी, bonus, P F, S I C welfare फंडाचे फायदे, ग्रॅच्युइटी तसंच कायद्यानुसार मिळणारे इतर फायदे मिळण्यासाठी प्रयत्न करीत आहे. कामगार आयुक्त, उपायुक्त कार्यालय, भविष्य निर्वाह निधी कार्यालय, कामगार विमा योजना प्रशासन, कामगार कल्याण कार्यालय, महाराष्ट्र राज्य उद्योग कामगार सुरक्षा आरोग्य संचालनालय, फॅक्टरी इन्स्पेक्टर कार्यालय यांचं येथील कामगारांवर होणाऱ्या अन्यायाकडे अजिबात लक्ष नाही असं कामगारांशी संवाद साधल्यावर दिसून आलेलं आहे. या सर्व वंचित, शोषित, पीडित कामगार वर्गाची दखल शासन दरबारी घेतली जाईल का असा प्रश्न येथील कामगार विचारत आहेत. मित्रांनो, ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन नवीन व्हिडिओ. तोपर्यंत धन्यवाद.